हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे झटपट तयार होणारे नाश्त्याचे पाच पदार्थ बघणार आहे आणि अगदी झटपट तयार होणारे. तर मी आंबोळीचं पीठ भिजत घातलेलं आहे पूर्ण. तर या पिठामध्ये उडदाची डाळ, मुगाची डाळ आणि तांदूळ पूर्ण याचं भिजत घालून पेस्ट करून रात्री ठेवलेलं. तर आता सकाळी मी नाश्त्याचे पदार्थ बनवत आहे. तर अगोदर आपण इडली बनवत आहे. पूर्ण असं साच्याला मी तेल लावून घेतलेलं आहे सगळीकडं असं पूर्ण याच्यामध्ये आणि सारण भरलेलं आहे. तर वीस मिनिट मिडियम गॅसवर कुकर लावलेला आहे. तर कुकर इकडं थंड होईपर्यंत तोपर्यंत आपण दुसरा पदार्थ बनवूया. तर पॅनला मी पूर्ण असं तेल लावून घेतलेलं आहे साईडनं पूर्ण असं सगळीकडे आणि छोटे छोटे असं असं टाकलेलं आहे. बघू शकताय लहान मुलांना पण भरपूर आवडेल असं आणि चवदार आपले नाश्त्याचे पदार्थ. तर असे छोटे छोटे आणि छान पण दिसतात आणि खायला पण खूप अप्रतिम चव लागते याची. तर वरनं मी असं टमॅटो, कांदा, कोथिंबीर असं पूर्ण असं टाकून याला एक मिनिटभर असं झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्याच्या नंतर लगेच आपल्याला याला वरनं थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे पूर्ण असं आणि याला असं पलटून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने असं याला एक मिनिटभर असंच ठेवायचं आहे. मस्त आपले नाश्त्याचे पदार्थ झटपट तयार होणारे, लहान मुलांना आवडणारं एकदम असे झटपट तयार होतात ते. तर बघू शकताय मस्त असं चवदार आपला नाश्त्याचा पदार्थ तयार आहे आणि छोटे छोटे लहान मुलांना पण भरपूर असं आवडतील आणि स चवदार असे आपले बघू शकताय असं जाळीदार आपले नाश्त्याचा पदार्थ तयार झालेला आहे. तर दुसरा बघूया आपण. पॅनला तेल लावून घेतलेलं आहे आणि पसरून असं जेवढा तुम्हाला साईज मोठी पाहिजे तेवढं असं साईज मोठी करायची आहे आणि थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, एकदम असं पातळ नाही करायचं. भरपूर सारा असं चीज घातलेलं आहे मी वरनं, बघू शकताय भरपूर चीज घातलेलं आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे, थोडंसं टमॅटो टाकलेलं आहे, कांदा टाकलेला आहे. याला पण आता एक दोन मिनिट झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्याच्या नंतर बघू शकताय मस्त असा कलर पण आलेला आहे आणि याला थोडंसं अजून मी आता एक मिनिटभर अजून झाकून ठेवते याला मीडियम गॅसवर. तर पूर्ण आपलं चीज वितळलेलं आहे, बघू शकताय मस्त असं गरमागरम हे हे पण नाश्त्याचा पदार्थ झटपट तयार होणारा तयार आहे. तर इकडं मी बाउलमध्ये एक चार पाच पळी पीठ घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आता एकदम बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा घातल्याच्या नंतर आपल्याला टॅमॅटो घालायचा आहे. हे पण मी एकदम असं बारीक चिरून घेतलेलं आहे आणि भरपूर सारी अशी कोथिंबीर घालायचं आहे. कोथिंबीर घातल्याच्या नंतर चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे याच्यामध्ये. तर मी भरपूर अशी काकडी घातलेली आहे याच्यामध्ये खिसून, एक काकडी पूर्ण खिसून घातलेली आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. पूर्ण आता पीठ हे मिक्स करायचं आहे व्यवस्थित पळीनं.
तर बघू शकताय मस्त छान आता व्यवस्थित हे पीठ असं एक मिनिटभर मिक्स करायचं आहे व्यवस्थित सगळीकडं असं लागेल असं. पीठ पण छान आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर इकडं मी आता मीडियम गॅसवर इकडं मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आणि आप्पे पात्रामध्ये पूर्ण असं तेल सोडून घेतलेलं आहे. थोडं थोडं तेल सोडल्याच्या नंतर लगेच आपल्याला याच्यामध्ये सारण टाकायचं आहे. तर एकदम आपले टम्म फुगणारे आप्पे आता तयार होत आहेत आणि चवदार असे काकडीचे आप्पे. तर पूर्ण एक काकडी खिसून घातलेली आहे. खूप छान अप्रतिम चव लागते काकडीचे आप्पे. वरनं थोडंसं असं मी लाल मिरची पावडर घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकताय. लाल मिरची पावडर घालायचं नसेल तर नाही घातलं तरी पण चालेल. तर मस्त असे आपले टम्म फुगणारे आप्पे तयार आहेत. बघू शकताय मस्त छान असे जाळीदार आणि फुगलेले आहेत आणि सळसळीत असे निघत आहेत. बघू शकताय अजिबात अजिबात चिटकत नाही, अगदी सळसळीत आपले आप्पे तयार होत आहेत. चवीला म्हणाल तर अप्रतिम चव लागते. तुम्ही कधी काकडीचे आप्पे खाल्लेत का? तर अप्रतिम चव लागते काकडीच्या आप्पेची पण. आणि कशाबरोबर खा, चटणीबरोबर, सांबारबरोबर अप्रतिम चव लागते याची. असं खाल्लं तरी पण खूप छान असंच छान एकदम अशी चव लागते, लहान मुलांना आवडेल असे काकडीचे आप्पे तयार आहेत. बघता क्षणी कधी खाईल असं वाटते. अप्रतिम आपले काकडीचे आप्पे झालेले आहेत. सांबारबरोबर आणि हिरवी चटणीबरोबर कशाबरोबर खाल्लं तरी खूप छान लागते. आणि चीज डोसा पण एकदम अप्रतिम चव लागलेला आहे. सॉसबरोबर खा, कशाबरोबर खा, हे पण एकदम असं छान लागते. आणि झटपट तयार होणारे नाश्त्याचे पदार्थ आपण बघितले आहेत, पाच नाश्त्याचे पदार्थ. तर हे पण असं अप्रतिम चव लागते याची पण. हे पण असं खाल्लं तरी पण एकदम चव अप्रतिम लागते याची. तर इकडं मी नारळाची चटणी, बटाट्याची पिवळी भाजी आणि आपले पाचही पदार्थ झटपट तयार होणारे नाश्त्याचे एकदम तयार आहेत. मग काय आहे ना, एकदम सोपी पद्धत, नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे. मग तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.